पावसाचे थैयमान गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला घास अवकाळी पावसाने पळविला. जिल्ह्यातील संपूर्ण भागात काल सकाळपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले आहे. खरीप पिके अवकाळी पावसाच्या तडाख्याने संपूर्णपणे उद्ध्वस्त झाली असून शेतकरी राजा हवालदिल झालेला आहे. यावर्षीच्या खरीप भात पिकाने शेतकऱ्यांना भरघोस उत्पन्नाची आशा दाखवली होती, परंतु आधी खते, कीटकनाशके आणि मजुरीने शेतकऱ्यावर कर्जाचे डोंगर झाले आहे आणि आता हा आता तोंडाशी आलेला घास अवकाळी पावसाने उद्ध्वस्त केलेला आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे सूर दिसून येत असून एकतरी पन्नास हजार रुपयाची मदत तसेच या सरकारने दिलेल्या संपूर्ण कर्जमाफीची वाट शेतकरी बघत आहे. सतत येणारे नैसर्गिक संकट, वाढते कर्ज, न मिळालेल्या बाजारभावाचा ताण आणि शासनाच्या बेकारच्या योजनेमुळे व उदासीनतेमुळे शेतकरी आत्महत्या करण्याच्या उंबरठ्यावर पोहोचला आहे. त्यामुळे यावर्षी कोणतेही पीक शेतकऱ्यांच्या पदरात पडणार नाही. त्यामुळे शासनाने शेतकऱ्यांना भरघोस व भरीव मदत करणे आवश्यक आहे. कोमल डोंगरवार, जिल्हा प्रतिनिधी, गोंदिया.